तिथं जो राणा समर्थक आहे, राणे हे भाजपचे खासदार आहेत.
हां,
हे ओरिजिनल भाजपची जी लोक आहेत ना, तिथे दिसली नाही. हे कुठेतरी चुकीचं आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, राणेसाहेब खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, अधिकृत खासदार आहेत.
हो, पण ते तो पण ते जे तिथे झालं ना विषय, तो चुकीचा आहे का? ते समर्थन करतायत ना,
नाही नाही, असं नव्हतं. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्षही त्यावेळी तिथे हजर होते. आपला आपल्याला काहीतरी चुकीची माहिती मिळाली. जिथे जिल्हाध्यक्ष आले, आमचे खासदार आले, तिथे सर्व पार्टी आली.
पण ते समर्थन.
कुठच्या घटनेचं उपस्थित नव्हतो, मला खरंच माहिती नाही की काय झालं ते. दुर्दैवीच आहे ते महाराजांची जी पुतळा, मी त्याला नेहमी मूर्ती म्हणतो, मी कधी पुतळा म्हणत नाही.
या मतदारसंघात.
कार्यकर्ता म्हणून स्वप्न नेहमी असतं कार्यकर्त्याचं. जसं आदरणीय राणेसाहेब हे खासदार झाले, आमचं एक स्वप्न होतं की भारतीय जनता पार्टीचा खासदार ह्या वैभवशाली मतदारसंघाला लाभावा. त्यामुळे कार्यकर्ता म्हणून ते एक असतं, स्वप्न असतं नेहमी की आपला खासदार असावा, आपला आमदार असावा, लोकप्रतिनिधी आपले असावे, हे स्वप्न नेहमी असतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.